रामकृष्ण हरी माऊली. मी आलोय आपल्या खांदेशवारीच्या पहिल्या एपिसोडसाठी चाळीसगाव तालुक्यातील बहाळ या गावी, जिथे ऋषीपांता म्हणून मोठे आणि प्राचीन महादेवाचे मंदिर आहे. मंदिराचे नाव ऋषीपांता पडण्यामागे पण एक कारण आहे. जेव्हा श्रीराम वनवासाला होते तेव्हा ते काही काळ इथे वास्तव्यास होते आणि त्यावेळेस माता सीतांनी सप्तऋषींना जेवू घातलं होतं आणि या ऋषींचा सहवास लागल्यामुळे या भागाचं नाव ऋषीपांता पडलं. मंदिराचा परिसर विस्तृत आणि मनाला शांतता देणारा निसर्गरम्य परिसर आहे, जिथे भक्तगणांना आत्मिक शांतता लाभते. मंदिराचे प्रवेशद्वार पूर्वेस आहे आणि मंदिरात प्रवेश करताना महादेवाचे परमभक्त आणि परमसेवक श्री नंदी यांचं दर्शन होतं. पुढे कासवाची स्थापना केली आहे. जसंही आपण मंदिरात प्रवेश करतो,
मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिराच्या उजव्या साईडला आहे श्री मारुती राया आणि मंदिराच्या डाव्या साईडला आहे सप्तऋषी आणि समोर स्वतः श्री महादेव. वेळेस दर्शन करताना आपण या लाईनीत या. तुम्ही जेव्हा दर्शनासाठी या लाईनीमधून चालणार तर तुम्हाला सर्वात पहिले सप्तऋषींचं दर्शन होईल. सप्तऋषी इकडे सर्व काही सप्तऋषी बसले आहेत. तर हे ऋषी आत्री ऋषी आणि दुसऱ्या इथं बसवलेली मूर्ती ती वशिष्ठ ऋषींची आहे. जसे तुम्ही पुढे येणार, तिसरी मूर्ती जमदग्नी ऋषींची, ही जी चौथी मूर्ती ती कश्यप ऋषींची, ही मूर्ती आहे विश्वामित्र ऋषींची, ही ही मूर्ती आहे भारद्वाज ऋषींची आणि हे गौतम ऋषी आणि इकडे आहे श्री राधाकृष्ण. तर असं लाईनीमध्ये आल्यानंतर तुम्हाला देवाधिदेव श्री महादेवांचं दर्शन होईल. इथे श्री गणेश आणि हा मंदिराचा पूर्ण जुना आवारा. इथे आवाज घुमतोय त्याच्यामुळे तुम्हाला आवाज क्लिअर समजत नसेल. आणि भक्तगणांचा तिथं श्री महादेवांची आरती, इकडे गणपती स्तोत्र आहे. जसे इथे मंदिराच्या बाहेर येणार, मंदिरच्या बाजूला इकडनं धाब्यावरती जाण्याचं गेट आहे आणि इथे श्री विठ्ठल रुक्माई छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकचा फोटो आणि मंदिरामध्ये आहे श्री बजरंगबली, त्यांच्या खांद्यावरती श्रीराम आणि लक्ष्मणजी विराजमान झाले आणि इकडे शनिदेव. तर हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे, मोठा आवाढव्य मंदिराचा जो सभा मंडप आहे तो आहे. आणि
दरवर्षी महाशिवरात्रीला गावात यात्रा भरते आणि शिवरात्रीच्या पहिल्या सात दिवसांमध्ये अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलं जातं, ज्यात ज्ञानेश्वरी पारायण आणि समाज प्रबोधनासाठी कीर्तनाचं आयोजन केलं जातं. महादेवाचे हे तीर्थक्षेत्र गिरणा आणि भोवडी नदीच्या संगमावरती आहे. नदीच्या काठावरती घाट बांधण्यात आलेत. वेगवेगळे हवन शांती करण्यासाठी सोय करण्यात आली, ज्यामुळे भक्तांची गैरसोय होत नाही. नदीच्या किनाऱ्यावरती ग्रामस्थांकडून त्रिशूलची स्थापना करण्यात आली आहे.
लवकरच भक्तांसाठी राहण्यासाठी ना एक भक्त निवास बांधला जातो आहे ऋषीपांथ्यावरती. तुम्ही बघू शकता इथं कामं चालू आहे ऋषी. आणि एक सुंदर असा घाट आहे गिरणा नदीच्या घाटावरती, ज्याच्यामुळे येणाऱ्या भक्तांना आणि ज्या भक्तांचं एक आत्मिक शांतता होण्यासाठी या घाटाचं महत्त्व भरपूर आहे. आणि ही जी वाहणारी नदी ती गिरणा नदी आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले की महादेवाचं जे मंदिर आहे ते गिरणा नदीच्या काठावरती आहे. इकडनं येणारी गिरणा नदी आणि इकडनं येणारी भोवरी नदीच्या काठावरती, म्हणजे यांच्या संगमावरती श्री महादेवांचं तीर्थक्षेत्र म्हणजे ऋषीपांथा तीर्थक्षेत्र आहे.
एवढी महती आणि निसर्गरम्य असलेले हे मंदिर.
rishipantha mandir हे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील बाळ या गावी, ज्याच्यात की ना एक सुंदर असं मंदिर आहे ऋषीपांथा. तर तुम्ही येऊ शकता. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही चाळीसगावला येऊ शकता. चाळीसगाव अठरा किलोमीटर अंतरावरती बाळ गाव आहे, तिथं rishipantha mandir आहे. आणि जर तुम्ही धुळं किंवा मेळून मार्गे येत असणार तर तुम्ही मेळून बाऱ्याहून डायरेक्ट बहाळला येऊ शकता आणि तिकडनं rishipantha मंदिरावरती येऊ शकता.